कोणत्या व्यक्तीच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते? या चार व्यक्तींच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते. त्यामुळे या चार व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. कोणत्या आहेत ते चार व्यक्ती? कोणत्या या चार व्यक्तींच्या पाया पडू नये? कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे अशुभ असते, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. एक. कोणत्याही म्हाताऱ्या किंवा वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आले असतील तर त्यांच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. दोन. मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्याच्या पाया पडू नये. तीन. झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. चार. एखाद्या व्यक्तीची देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नये, त्यांची पूर्ण पूजा होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्याच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्याच्या पाया पडू नये, त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. पाच. साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. सहा. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. सात. भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेनुसार सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. आठ. जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये. नऊ. प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तींच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका. दहा. शत्रूला कधीच करू नका नमस्कार. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनात कायम द्वेष असतो, आपले चांगले होऊ नये अशी त्यांची भावना असते. त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मकता येते, तसेच तो मनोमन आशीर्वाद ऐवजी शाप देत असतो, म्हणून शत्रूच्या कधीच नमस्कार करू नका. कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते? एक. आपली मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्याने बुध ग्रह मजबूत होतो. दोन. वयस्कर माणसाच्या पाया पडल्यामुळे केतुग्रह बलवान होतो. तीन. वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. चार. काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. पाच. मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. सहा. संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. सात. वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. आठ. सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो.
कोणाला ओलांडू नये. एक, कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधीच जाऊ नये. दोन, अग्नीला चुकूनसुद्धा ओलांडू नये आणि कधी पाय लावून देऊ नये. तीन, ज्या खुट्ट्याला आणि दोऱ्याला गाय किंवा वासरू बांधलेलं असतं त्याला कधीही ओलांडू नये. चार, केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना ओलांडू नये. या चार लोकांचे आपल्या घरी येणे शुभ असतं. एक, जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ असतं, पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचे आहे. मुलीने माहेरी पाहुणचारासाठीच फक्त जावे. दोन, तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असते, पण जावयाने घर जावई होऊन राहू नये. तीन, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी खूप भाग्याचे असते. चार, तुमच्या घरी कोणी संत महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावले तुमच्यासाठी खूप शुभ असतात. कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेणे घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाच्याला किंवा भाचीच्या पायांना स्पर्श करून देऊ नये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.